नमस्कार खवय्ये, Jyoti's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक पनीरची एक वेगळी रेसिपी बघणार आहोत. कुठेच बघितली नसेल, रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये तुम्ही कुठेच खाल्ले नसणार अशी रेसिपी आपण बघणार आहोत, Paneer Rumali. तर माझी ही अवॉर्ड विनिंग रेसिपी आहे, ती तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला त्यासाठी काय साहित्य लागणार आहे बघूया. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून, 2 चमचे आपल्याला किशमिश लागणार आहे, 2-3 चमचे काजूचे तुकडे, कसुरी मेथी आणि मीठ, 1 सिमला मिरची, 1 बारीक चिरलेला कांदा. रोल बनवण्यासाठी वेगळं आपल्याला 50 ग्रॅम Paneer लागणार आहे आणि रुमाली रोल बनवण्यासाठी आपल्याला लांबट असं Paneer लागणार आहे. सॉफ्ट असं Paneer घ्यायचं आहे इथे. तर ग्रेव्हीसाठीचं साहित्य बघणार आहोत. 4 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, 3 लवंग, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि कसुरी मेथी, 3 मीडियम आकाराचे कांदे आणि 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 काजू घेतलेले आहे, 2 चमचे बटर आणि 3 ते 4 चमचे क्रीम घेतलेले आहे. तर चला आता पहिले ग्रेव्हीची तयारी करून घेणार आहोत. कांदा आपल्याला इथे गोल्डन रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडंसं त्यात 1 चमचा तेल टाकणार आहे मी. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा जो आहे परतून घ्यायचा आहे. कांदा परतून दिल्यामुळे ग्रेव्हीचा रंगही छान येतो आणि क्रीमी अशी ग्रेव्ही आपल्याला ही तयार मिळते. तर त्यासाठी हा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो पण परतून घेणार आहोत. 2 मीडियम आकाराचे मी इथे टोमॅटो घेतलेले आहे. पूर्ण त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच आता बाकीचे साहित्य जे आहे तेही परतून घेणार आहे. हिरव्या मिरच्या, काजू, लसूण, अद्रक हे पण त्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. परत त्यांना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जो टोमॅटो आहे छान असा मऊसूत होईल आणि त्यामुळे ग्रेव्हीला रंगही छान येतो. तर आपला इथे जो मसाला आहे तो परतून झालेला आहे. मिक्सरमध्ये आता आपल्याला त्याची एक छानशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पटकन होणारी आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही, बिलकुल वेळ लागत नाही. आता ह्या बघा, ह्या प्रकारे पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि आपण आता याला फोडणी देणार आहोत. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्येच बटर टाकून घेणार आहोत. बटर टाकल्यामुळे ग्रेव्हीची चव खूप छान लागते. आणि आता त्यामध्ये आपण गरम मसाले जे आहे ते टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर पेस्ट केलेला जो मसाला होता तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि छानपैकी हा परतून घ्यायचा आहे. 5 मिनटं आपल्याला हा परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर.
त्यामुळे तो छान परतला जातो. आणि त्यामध्ये आता आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत. हळद, गरम मसाला, लाल तिखट, धणा पावडर, मीठ हे टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य मी घरीच बनवलेलं आहे. मिरची मसाला ते घरचंच वापरलेलं आहे, तुम्हीही घरचं वापरलं तरीही चालेल. 5 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून परतून घ्यायचं आहे. आणि जे पाणी येतं ना झाकणावर तेही आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, कारण झाकण ठेवून परतल्यामुळे जो अरोमा असतो तो पाण्यामध्ये जातो, त्यामुळे भाजीची चवही छान लागते. आणि आता आपण कसुरी मेथी टाकून पुन्हा एकदा परतून घेणार आहोत. छानपैकी आपला हा मसाला जो आहे तो परतला गेला आहे. त्यामध्ये मी आता 3 चमचे इथे क्रीम टाकणार आहे. तुमच्याकडे क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची जी साय असते ती वापरली तरीही चालेल, फक्त वापरताना आपल्याला ती फेटून घ्यायची आहे. तर बघा रंग लगेच कसा चेंज झाला आपल्या ग्रेव्हीचा. आता ह्यामध्ये मी साधारण 1 चमचा गरम पाणी टाकणार आहे. थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकायचं आहे. ग्रेव्हीचा घट्टपणा आपल्याला इथे मेंटेन ठेवायचा आहे. व्यवस्थितपणे ही ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. बघा जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर इथे आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर Paneer रोल बनवण्यासाठी आपल्याला जो मसाला तयार करायचा आहे त्याची तयारी करूया. एका भांड्यामध्ये सिमला मिरची, कांदा, काजूचे तुकडे, 2 चमचे इथे काजूचे तुकडे घेतलेले आहे, किशमिश, हिरवी मिरची, लाल तिखट, गरम मसाला, कसुरी मेथीही आपण इथे वापरली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि जे आपण 50 ग्रॅम जे Paneer घेतलेलं होतं ते हातानेच आपल्याला यामध्ये मोडून टाकायचं आहे. तुम्ही किसणीने किसलं तरीही चालेल. अशाच प्रकारे आपल्याला हाताने हे तोडून टाकायचं आहे. एका कॉम्पिटिशनमध्ये ही रेसिपी मी बनवलेली, खूप छान झालेली आणि वेगळी रेसिपी नक्की तयार करून बघा. सर्व साहित्य हे मिळून आलं पाहिजे, त्यामुळे त्याचा छान एक रोल तयार होतो. आता हे मिक्स करून झालेलं आहे आणि आपण आता मीडियम अशा आकाराचे याचे रोल तयार करून घेणार आहोत. तर आपल्याला ह्या पद्धतीने तेल वगैरे लावायची गरज हाताला पडत नाही. तर हे बघा साधारण ह्या आकाराचे आपल्याला रोल तयार करून घ्यायचे आहे. तर अशाच प्रकारे मी इथे सर्व रोल तयार करून घेणार आहे. तर तेवढ्या साहित्यामध्ये इथे आपले 9 रोल तयार झालेले आहेत. आणि इथे आपण जे मोठं Paneer घेतलेलं होतं त्याचे आपल्याला पनीरची पातळ अशी स्लाइस तयार करून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे एक पातळ सुरी लागणार आहे. तुम्हाला जी कम्फर्टेबल तुमच्या घरामध्ये असेल ती वापरली तरी चालेल. इथे अशा प्रकारे आपल्याला हे स्लाइस बनवून घ्यायचे आहे आणि कापल्यानंतर हे कोमट पाण्यामध्ये आपल्याला हे ठेवायचे आहे, जेणेकरून पुढची तयारी होईपर्यंत ते छान असे सॉफ्ट होतात. तर आता हा रोल जो आहे तो त्या पनीरचे आपण जे काप केले होते त्यामध्ये ठेवायचे आहे. एक साधारण म्हटलं की रुमालीसारखी आपली पातळ लेअर त्याची कापायची आहे. त्यामध्ये बनवलेले जे रोल होते ते भरून असा रोल आपल्याला पनीरचा करायचा आहे. हे बघा, आणि कोमट पाण्यामध्ये ठेवल्यामुळे पटकन असा हा रोल तयार होतो. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण करून घेणार आहोत. बघा किती पटकन आणि झटपट रेसिपी होते आणि लवकर तयार होते आणि वेगळ्या चवीची ही रेसिपी तुम्ही नक्की घरी तयार करून बघा, खूप छान लागते रेसिपी. आता अशा प्रकारे सर्व रोल जे आहे आपले तयार झालेले आहे आणि मध्ये आपल्याला त्याचे 2 भाग तयार करून घ्यायचे आहे. हे बघा ह्या प्रकारे, आणि एका प्लेटमध्ये ह्या प्रकारे आपल्याला उभे ठेवून घ्यायचे आहे. पनीरचे इथे 9 रोल तयार झालेले आहे. 9 दुनी आपल्याला 18 असे आपले रोल तयार होणार आहे. तर प्लेटमध्ये आपल्याला असे ठेवायचे आहे आणि 2 ते 3 जे आहेत ते मी साईडला काढून ठेवलेले आहेत, पूर्ण रोल ह्यामध्ये ठेवलेले नाही. आणि त्यामध्ये आपल्याला बनवलेली ग्रेव्ही त्यावरनं सर्व करायची आहे. आतमध्ये मुरल असं आपल्याला त्यावर ग्रेव्ही टाकायची आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला त्याची सजावट जी आहे ती करायची आहे. घरी करतानाही तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये असं केलं तरीही छान लागेल. आणि 3 रोल जे मी साईडला ठेवले होते ह्या प्रकारे वरनं ठेवणार आहे, त्यामुळे दिसायलाही ग्रेव्ही आपली जी भाजी आहे छान दिसते. आणि वरतून आपण क्रीम टाकून मस्तपैकी सर्व करूया. तर हे बघा किती दिसायलाही छान दिसते ना, नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.